सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 18 मधील एकता कॉलनी आणि परिसरामध्ये गेल्या 15 दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नसल्याने इथले नागरिक त्रस्त झाले असून ते आता आक्रमक झाले आहेत. शिवाय इथल्या वॉर्डमधील नगरसेवकांचाही याकडे कानाडोळा होत असल्याने नागरिकांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. इथल्या सर्व नागरिकांनी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्याशी संपर्क साधून या समस्येविषयी आवाज उठवला आहे. शिवाय सर्वच नागरी सुविधांचा या परिसरात बोजवारा उडाला असून गटारी वेळच्यावेळी साफ केल्या जात नाहीत. कचरा घंटागाडी ही 3-4 दिवसातून एकदाच या परिसरात फिरकते, त्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. येत्या 2 दिवसांमध्ये महानगरपालिका प्रशासनाने इथल्या पाण्याची समस्या दूर करावी, अन्यथा महानगरपालिकेच्या आयुक्तांना घेराव घालण्याचा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी दिला आहे. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी सांगली महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी बदनावती पाटील, मयुरी जाधव, सलीम सनदी, श्रीकांत नारायणे, बालेसो शेख, रमीजा मुजावर, हाफिजा मकानदार, फातिमा पकाली, हौसाबाई लोहार, सुनीता सरवाड, प्रणाली कदम, भारताबाई खडते, शफिया मुजावर, सुग्रा मुजावर, रुक्मिणी इंगवले, कस्तुरी सारवड, पुष्पा आगळेकर, मुनिरा खलिफा आदींसह इतर स्थानिक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
हा, नागरिक गोळा झाले तिथं. मी शामराव नगर वार्ड नंबर 18 मध्ये आलोय, एकता कॉलनी.
बर बर बर
मग तिथं 15 दिवस झालं पाणी नाही, गुढीपाडव्याला पण नाही घेतलं नाही. नागरिकांच्या तक्रार आहेत. ते म्हटलं सोमवारी आम्ही आयुक्त साहेबांना घेराव घालणार की आयुक्त साहेबांनी आमची दखल घ्यावी म्हणून आता मी स्पीकर लावलाय. काय तुम्ही नागरिकांना आश्वासन द्या की म्हणजे पाण्याचं काय होईल.
बर
तर 15-20 दिवस झालं पाणी नाही चावीला. हा, नागरिक पण ऐकायला स्पीकर लावलाय, जरा बोला तुम्ही.
बर, ठीक आहे ना. 15 दिवस झालं पाणी नाही हा म्हणजे प्रश्न आता माझ्या कानावर आता झालेला आहे.
हां
मी आता इमिडिएटली आमच्या ऑफिसात पाठवतो.
हां हां
त्याचं कारण कुठलं आहे बघू. मध्ये थोडं लाईटचा इश्यू झाला होता, त्याच्यामुळे आहे का इतर कुठला इश्यू आहे चेक करून घेऊ आपण.
हां हां हां
आणि असेल तर इमिडिएटली सॉल्व्ह करू. समजा काही दुरुस्ती वगैरे करणं आवश्यक असेल तर पटकन करून घेऊ.
हां
त्यामुळे काही घेराव घालण्याची किंवा आंदोलन करायची गरज पडणार नाही.
हां
तुमचा विषय मार्गी लावतो मी.
मी बोलू का जरा?
हां. एक मिनिट, एक जरा नागरिक बोलणार आहेत. एक मिनिट जरा, दोन मिनिट घेतो.
हो, तिथला कोणाचा तरी नंबर एखादा द्या, त्याच्याकडे इमिडिएटली पाठवू.
हां हां, बोला बोला.
हॅलो साहेब, पाणी सोडताय फक्त 15 मिनिट.
हा बोला. बर.
ते 15 मिनिटात पाणी भरलं जाते का ते? कारण मोटारी कोण कोण लावतात, कोण कोण काय करतात, पाणी बाकीच्यांना सगळ्या.
आता ते लाईटचा इश्यू आल्यामुळे मे बी एक दोन दिवस झाला असेल तसं.
हा
पण मेजर प्रॉब्लेम असेल मला वाटत नाही.
हा
थोडं जरासं मॅनेजमेंटचा विषय आहे.
नाही, एक थोडं अर्धा तास तरी पाणी राहावं ही आमची अपेक्षा आहे.
चालतो चालतो, करूया करूया, काय अडचण नाही.
हां
करताय ना? बर बर.
त्या ठिकाणी आमच्या ऑफिसात पाठवतो आता मी.
हां हां, एकता कॉलनी, शामराव नगर. हां हां, देतो मी.
हा, कोणाचा एखादा नंबर द्या की.
हां, देतो तुम्हाला. हां, ओके, देतो. हां, एक मिनिट नागरिक.
बोला बोला.
एक मिनिट, एक मिनिट साहेब, नमस्कार.
आता केली.
आमच्या मागण्या बघा, गटरी काढल्या, त्या गटरी बांधकाम केल्यात, गटरी काढा कोण माणसं येत नाहीत. काय लोटाला बाई पगार घेत्या, घरपट्टीच्याच हाय वसुली म्हणून घरपट्टी लोटाला बाई अजिबात येत नाही. घंटागाडी 200 ते 300 एकदा येते. आणि पाणी 22 वर्ष माझ्या पोत आहे, 22, 23, 24, आता 25 चालू आहे. एप्रिल मे मध्ये पाणी नसते. सगळ्यांना पासून फोन लावून झाला, फोन मी सगळ्यांचा तुम्हाला दाखवते वाटत तरी फोन बघा, पण त्या उचलतात काय मावशी म्हणतात, वरचं उत्तर नाही, पण ते चौकशी नाही, दुकान बघत पण नाही. माणसं एक्सपायर झाले सुद्धा करत नाही, लवकर फोन करून सांगते अहो एक्सपायर झाले माणूस, त्यांना पाणी हवं आहे, तरी बी त्यांचा दखल घेत नाहीत. म्हणजे काय चाललंय काय हे? आणि ह्या नगरसेवकांना वाढत भर फिरकू देणार नाही मी. एकदा कधी पळून टाकावं त्यांनी.
गटरी वास मारा सगळा.
आमची जेवढी सोय करतात ना, 4 वर्ष बोंबललो आम्ही त्यांना, या निवडणुकात धिक्कार आहे आमचा.
हे गटार काढलंय नव्हतं ते बरं होतं.
यांचं म्हणणं काय आहे बघा.
गटारीचं पाणी जायला तयार नाही, एवढी घाण वास यायलाय, लोक आमची आजारी पडायला, कुणाला डेंग्यू व्हायला, कुणाला ताप व्हायला लागलाय. आम्हाला काय आरोग्य चांगलं मिळेना झालंय. गटारीची घाण काढत नाही, कचरा नाही, घंट्याची गाडी पण येत नाही. सगळं आम्हाला त्रास का करायला लागलाय ती लोकांची. ती पाईपच काढून ठेवलंय, ते पण उकरून ठेवलंय, ते पण आता 8 दिवस झाला त्या खड्डा काढून. ते कसं काय झालं आता हे झालं की आता हे काय करायचं मग? हे का तुम्ही असं कल्याण करताय?
27 तारखेला खड्डा काढला बा, बरोबर 27 तारखेला खड्डा काढला
हा, मंगळवारचं तर पाणी येत नाही, आम्ही मान्यता करतो. मंगळवारी लाईट नसत्या, टाकी भरली नाही, काय तर काय तर भानं सांगत असत्यात. आता मंगळवारच जाऊन द्या, आम्ही एक दिवस सहन करून घेतो, पण वर्षाला एकदा ठरल्यावानी का असं आमची का समस्या आहे सगळं व्यवस्थित करून घेत नाही हे मला पाहिजे. ही तक्रार आहे आमची.
नगरसेवकांविषयी काय म्हणायचं इथल्या?
नगरसेवक आमच्याकडं म्हणतात मी हिला सांगतो तिला सांगतो, ठीक आहे.
आमचे
आता परवा नगरसेवकाला हा आता त्याच सांगतो.
आमचे नाही नाही, एक मिनिट, आमचे फोन टेप करा, किती जणांना फोन केले, सगळ्या नगरसेवक फोन केले, एकही नगरसेवक ढुकून बघितलं ना आमच्या गल्लीकडे.
नगर हॅलो.
आणि परत त्या माणसाला वाढत जायचं ना आमच्याकडे मतदान मागायला.